सहकारी सोसायटी आणि पतसंस्था दोन्ही संस्थेचे चेअरमन आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय गुलाबशेठ नेहरकर, सर्व संचालक बॉडी आणि उपस्थित सभासद वर्ग. आज मी आमचा सत्कार ठेवलाय, त्या सत्कारांच्या वतीने मी बोलत आहे. शासकीय नोकरी करत असताना तसं पाहिलं तर प्रत्येकाला सन्मान मिळणं ही खूप अशी दुर्मिळ अशी गोष्ट आहे. पण मला माझ्या आयुष्यामध्ये 20 वर्षाच्या सेवेमध्ये दोन वेळा 20 वर्षाच्या सेवेमध्ये हा बहुमान मिळाला. त्याबद्दल मी शासनाचे खूप असे म्हणजे अभिमान वाटतो की आम्हाला दोन वेळा हा बहुमान मिळाला आणि आपल्या गावच्या वतीने सुद्धा दुसरी वेळ आहे ही माझी सत्कार करण्याची. ज्या संस्थेचे आपण काम करतो, सभासद लागतो, त्या संस्थेचे आपण नोकरी करत असताना कर्मचारी म्हणून संस्थेचा नावलौकिक वाढावा म्हणून खूप असं सहकार्य व प्रयत्न करणं ही प्रत्येक कर्मचाऱ्याची अशी भूमिका असते. मी 20 वर्षाच्या सेवेमध्ये कांदळी, काळवाडी आणि सुमतवाडी या दोन्ही संस्थेमध्ये तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना अनेक राज्यवती पुरस्कार त्या ग्रामपंचायतीला मिळवून दिले. तसं पाहिलं तर शासकीय सेवेचे स्वरूप बदलत आहे, लोकांच्या अपेक्षा ह्या खूप वाढल्यात. काम करत असताना आपण म्हणतो government work is God work, म्हणजे आपण जे काम करतो हे शासकीय नोकरी म्हणजे हे एक देवाचं काम आहे. दीनदुबळ्यांची, गरिबांची सेवा करत असताना जे आपल्याला जे कामाचा अनुभव मिळतो तीच एक आपली एक देवाची प्रचिती आहे असं म्हणावं लागेल. पतसंस्था आणि सहकारी सोसायटी ह्या दोन्ही संस्था चालवणं म्हणजे एक विश्वासार्हता आहे. ही तुमची संस्था एक विश्वासार्हता महत्वाचं तुमच्या संस्थेचं भांडवल म्हणजे आतापर्यंत तुम्ही जी 35 वर्षामध्ये विश्वासार्हता ठेवली, मगाशी सांगितलं गावडे साहेबांनी की आतापर्यंत ही डगमगीत झालेली संस्था होती, आपल्या मार्गदर्शक यांनी व संचालक बॉडींनी कशी या नावरूपाला आणली आणि तीच विश्वासार्हता आपण यापुढे तशीच चालू ठेवावी याचा मला सार्थ अभिमान आहे. संस्थेच्या वतीने सत्काराचे मी ऋण व्यक्त करताना एवढंच म्हणेल की माननीय गुलाबशेठ नेहरकर जसे आपल्या पूर्ण गावचे मार्गदर्शक आहेत, तसं नोकरीला लागल्यापासून 21 वर्षाच्या काळामध्ये जे त्यांचं आतापर्यंत नोकरीसाठी लाभलेले हे सहकार्य ते यापुढे असंच लाभल अशी मी आशा व्यक्त करते आणि त्यांच्या प्रती खूप असे ऋण व्यक्त करते. शेवटी एवढंच म्हणेल की या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्याशी येती फळाला, कोणती पुण्याशी येती फळाला, जोंधळ्यास चांदणे लगडून जावे, जोंधळ्यास चांदणे लगडून जावे. मी संस्था, सोसायटी व सभासद वर्ग या तिन्ही वर्गाच्या भरभराटीसाठी पांडुरंगचरणी प्रार्थना करते आणि थांबते. खूप असे धन्यवाद व आभार.